Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is Art. तर आज आपण पाहणार आहोत TYBCom, TYBA arts किंवा कॉमर्स मराठीतून घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी अर्थशास्त्र या विषयात NEP 1991ची उद्दिष्टे, म्हणजे 1991ला जी आर्थिक धोरणं स्थापन केली त्याचा उद्दिष्ट काय होता आणि त्यामुळे आपल्या GDP किंवा आर्थिक व्यवस्थेचे स्वरूप कसे बदलले हे आज आपण पाहणार आहोत. चला पहिले आपण मिनिंग किंवा व्याख्या पाहूया. NEP National Economic Policy 1991 1991ने भारतीय अर्थव्यवस्थेचे मोठे संरचनात्मक बदल घडवून आणले. काही महत्त्वपूर्ण उद्दिष्टे साध्य करण्यासाठी तत्कालीन सरकारने अर्थव्यवस्थेचे स्वरूप बदलण्यासाठी उचललेले हे अतिशय धाडसी पाऊल होते. त्यापैकी काही पुढे आहेत. त्यावेळी जे सरकार होते, त्यावेळी जी लोकं होती त्यांनी हे पाऊल उचलले, कारण अर्थव्यवस्थेचे स्वरूप बदलून आपल्या देशासाठी काहीतरी चांगलं व्हावं म्हणून. पुढे पाहूया त्याची उद्दिष्टे. नंबर वाईज उद्दिष्ट आहेत. तर पहिला पाहूया आर्थिक स्थिरीकरण. जे आपले पैसे किंवा जे आपला वित्त होता तो खूप उलाढाल करत होता, स्थिर राहत नव्हता, त्यामुळे आर्थिक स्थिरीकरण महत्त्वाचे होते. NEP 1991चे तात्काळ उद्दिष्ट म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेला मोठ्या वित्तीय तूट, चलनवाढीचा उच्च दर आणि पेमेंटमधील प्रचंड तुटीच्या रूपात भेडसावणाऱ्या संकटाचे व्यवस्थापन करणे आणि आर्थिक स्थिरता आणणे हे होते. उद्दिष्ट समजलं? स्थिरीकरण. पहिले काय आपला स्टेबल मनी स्टेबल ठेवण्यासाठी त्यांनी हा NEPचे उद्दिष्ट आहे. सेकंड, आर्थिक वाढीचा वेग वाढवा. NEP 1991चे दीर्घकालीन उद्दिष्ट भारताला पूर्वीपेक्षा जास्त वेगाने GDP वाढविण्यास सक्षम करण्यासाठी अर्थव्यवस्थेचे मोठे संरचनात्मक बदल घडवून आणणे हे होते. हे बदल अनेक सरकारी नियंत्रणापासून अर्थव्यवस्था उदार करतील आणि व्यवसायांना गुंतवणूक आणि उत्पादनासाठी देतील. अर्थव्यवस्थेला मंद विकास दराच्या मार्गातून बाहेर काढणे आणि चीन, मलेशिया आणि दक्षिण कोरियासारख्या इतर आशियाई देशांच्या बरोबरीने आणणे यामागचा उद्दिष्ट होता. दुसरा उद्दिष्ट आहे की आपल्या देशाचा आर्थिक वाढीचा वेग वाढवणे. तिसरा आहे रोजगार निर्मिती. लाखो गरीब भारतीयांसाठी रोजगार आणि उपजीविका निर्माण करणे हे NEP 1991च्या प्रमुख उद्दिष्टांपैकी एक होते. वाढीव गुंतवणुकीमुळे देशी आणि विदेशी दोन्ही अनेक नवीन रोजगार निर्माण होतील अशी आशा होती. त्यावेळी झालेसुद्धा. खूप क्रायसिस होता आपल्या इकडे 1991च्या साली, त्यामुळे सरकारने जे निर्णय घेतले ते बरोबरच होते.
चौथा आहे गरिबीतील घट किंवा दारिद्र्यतासुद्धा म्हणू शकतो. भारतातील लोकसंख्येचा एक मोठा भाग गरिबीत राहतो. दारिद्र्यरेषेखालील लोकांच्या संख्येचे अनेक अंदाज आहेत, परंतु अंदाज अनेकदा मोठ्या प्रमाणात बदलतात. तथापि हे सांगणे सुरक्षित आहे की बहुसंख्य भारतीय स्वातंत्र्यापूर्वी आणि नंतर गरिबी आणि वंचिताच्या वेगवेगळ्या राज्यात राहत होते. सरकारने गरिबी निर्मूलनाच्या उपाययोजना राबवल्या असल्या तरी स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या 4 दशकात भारतातील गरिबांच्या स्थितीत फारसा बदल झालेला नाही. एनईपी 1991च्या अंमलबजावणीसह असा विश्वास होता की भारतातील कोट्यवधी गरिबांना दारिद्र्य रेषेच्या वर उचलण्याचा एकमेव मार्ग म्हणजे जलद आर्थिक वाढ. जागतिकीकरण आणि उदारीकरण केलेल्या अर्थव्यवस्थेत रोजगाराच्या अधिकाधिक संधी खुल्या झाल्या की गरिबांचे प्रमाण कमी होईल. NEP यावेळी जेव्हा NEP धोरण राबवण्यात आले तेव्हा जागतिकीकरण, उदारीकरण आणि खाजगीकरण या 3 मुद्द्यांचा विचार केला गेला. त्यामुळे रोजगार वाढला आणि त्यामुळे गरिबीत घट कमी कमी होत गेली, घट होत गेली. पाचवा आहे उद्दिष्ट जीवनाचा दर्जा सुधारणे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. जीवनाचा दर्जा सुधारणे, लोकांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि मानवी विकास निदर्शनात भारताची स्थिती सुधारण्यासाठी GDP वाढीचा वेगवान दर हा एक अत्यंत आवश्यक घटक मानला गेला. जीवनाचा दर्जा सुधारतो जेव्हा लोकांचा विकास होतो, जेव्हा लोकांचे गरिबी घटते तेव्हाच जीवनाचा दर्जा सुधारतो. सहावा पॉईंट आहे भारतीय अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण. म्हटले ना, जागतिकीकरण, खाजगीकरण आणि उदारीकरण यामुळे आपले पदार्थ, आपले प्रोडक्ट दुसऱ्या देशात जाऊन भारताची अर्थव्यवस्था अधिक मोठी होत गेली. चला एक्सप्लेनेशन पाहूया. स्वातंत्र्यानंतर भारतातील अर्थव्यवस्थेला तिच्या व्यापार धोरणात स्वावलंबनाच्या उद्देशाने मार्गदर्शन केले गेले. हे उद्दिष्ट लवकरच योग्य असले तरी स्वातंत्र्य 1980 आणि 1990च्या दशकात संपूर्ण जग अधिक मुक्त आणि जागतिकीकृत वातावरणाकडे वाटचाल करत असताना इनवर्ड लुकिंग, संरक्षणवादी व्यापार आणि गुंतवणूक धोरणाचे पालन करणे यापुढे योग्य नव्हते. NEP ने अर्थव्यवस्था खुली केली आणि परकीय व्यापार आणि गुंतवणूक धोरण उदार केले. भारताने आपल्या निर्यात क्षमतेचा विविध क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उपयोग करणे, परकीय चलन मिळवणे आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धात्मक फायदा सुधारणे अपेक्षित होते. अर्थव्यवस्थेची उत्पादक क्षमता वाढवण्यासाठी परकीय गुंतवणुकीची मागणी करण्यात आली. या पॉईंटमध्ये आपल्याला असं समजतं की आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचे जेव्हा जागतिकीकरण करण्यात येत होते तेव्हा भारताला सगळ्यात आधी परकीय चलनाची मागणी करणे गरजेचे होते. परकीय चलन म्हणजेच फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. सातवा पॉईंट पाहूया, भांडवल निर्मितीत वाढ. भांडवल म्हणजे वर्किंग कॅपिटल. जो कॅपिटल, जो भांडवल आपल्या देशासाठी चालू आहे त्यामुळे देशाचे काम थांबत नाही. त्या निर्मितीत वाढ, खाजगी औद्योगिक क्षेत्र, वित्तीय बाजार आणि FDI धोरणाच्या उदारीकरणामुळे गुंतवणूक आणि भांडवल निर्मितीसाठी देशी आणि विदेशी भांडवल सहज उपलब्ध होईल अशी अपेक्षा होती. यामुळे उत्पादक क्षमता वाढेल आणि आर्थिक वाढही होईल. हे सगळे उद्दिष्ट कशाचे आहेत? आर्थिक धोरण 1991 NEPचे. आठवा पाहूया, सरकारी नियंत्रण कमी करा. आता NEP जेव्हा नव्हती तेव्हा सरकार किंवा आपण म्हणू शकतो गव्हर्मेंट सर्व कामात लुडबुड करायची. त्यांचे ते परमिशन्स, रिझर्वेशन्स, लायसन्स हे सगळं मागायचे, त्यामुळे खूप खर्च व्हायचा. चला हे पॉईंट पहिले वाचून घेऊया. NEP 1991च्या प्राथमिक उद्दिष्टापैकी एक म्हणजे आर्थिक मालमत्ता आणि खाजगी क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी हानिकारक ठरत असलेल्या क्रियाकलापांवर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सरकारी नियंत्रण कमी करणे, परवाना धोरण रद्द करणे, MRTP कायदा सुधारणा आणि इतर उदारीकरण उपायांमुळे खाजगी क्षेत्राला मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळेल अशी ही अपेक्षा होती. सरकारचं लक्ष प्रायव्हेट कंपन्यांकडे पहिले खूप होतं. त्यांना लायसन्स, त्यांचा परवाना ह्यासाठी सरकार खूप पैसे घेत. त्यामुळे हे धोरण जेव्हा आले त्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळाले आणि त्यांचे परवाने रद्द करणे कमी झाले आणि त्यांचा व्यापारसुद्धा वाढू लागला. नववं पॉईंट आहे सार्वजनिक क्षेत्राची निगुंतवणूक. सार्वजनिक क्षेत्रा आर्थिकदृष्ट्या अव्यवहार्य वाढले होते. वाढत्या तोट्यासह खर्चातसुद्धा वाढ झाली होती आणि सरकारच्या बजेटवर त्याचा परिणाम झाला होता. NEPसह सार्वजनिक क्षेत्र अधिक कार्यक्षम, जबाबदार आणि स्पर्धात्मक बनवण्याचे उद्दिष्ट NEPचे होते. खाजगीकरण आणि निर्गुंतवणुकीच्या धोरणाद्वारे हे साध्य करण्याचा प्रयत्न होत होता. दहावा पॉईंट पाहूया, कार्यक्षमता आणि स्पर्धात्मकता सुधारणे. स्पर्धात्मकता या इंग्लिशमध्ये आपण म्हणतो परफेक्ट कॉम्पिटिशन. भारतीय उद्योगांना अधिक नाविन्यपूर्ण आणि कार्यक्षम होण्यासाठी उदारीकृत आर्थिक वातावरण प्रदान करणे हे एनईपीचे उद्दिष्ट आहे. जागतिकीकृत अर्थव्यवस्थेसह भारतीय उद्योगांना जागतिक कंपन्यांकडून स्पर्धेला सामोरे जावे लागले. त्यांना परदेशी भांडवलापर्यंत प्रवेश मिळेल आणि परदेशातील सर्वोत्तम पद्धती आणि तंत्रज्ञान मिळू शकेल. या सर्व घटकांमुळे भारतीय व्यवसायांमध्ये अधिक स्पर्धात्मकता येईल अशी स्पर्धा किंवा अशी अपेक्षा होती. जेव्हा NEP अंमलबजावणी करण्यात आली तेव्हा आपले टेक्नॉलॉजी तिकडे गेली, त्यांची टेक्नॉलॉजी इकडे आली, त्यांचा प्रोडक्ट इकडे आला, आपली स्किल्स, आपले जे कौशल्य होते ते तिकडे गेले. त्यामुळे स्पर्धात्मकता होणारच आणि ही स्पर्धात्मकता सकारात्मक पद्धतीने होईल अशी ही अपेक्षा NEP 1991ची उद्दिष्टे सांगतात. तर हे 10 उद्दिष्ट होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. अजून असे पुढे व्हिडिओ येत राहणार. Thank you so much for watching.